बार कोचबाचा उठाव जुडाइझम आणि ख्रिश्चन धर्मासाठी एक निर्णायक घटना. बोरिस सारलान यांनी या आकर्षक विषयाचा अभ्यास करण्यापूर्वी आगामी भागांसाठी अद्ययावत राहण्यासाठी सदस्यत्व घेणे विसरू नका. बार कोचबाचा उठाव इ.स. 132 ते 135 जुडाइझम आणि ख्रिश्चन धर्माच्या इतिहासावर खोलवर परिणाम करणारा ठरला. यहूदी लोकांसाठी या उठावाने जुडियामधील त्यांच्या प्रमुख अस्तित्वाचा शेवट केला आणि दीर्घकालीन वंशांतर्गत विखुरलेपणाचा कालखंड सुरू केला, ज्यामुळे ते संपूर्ण जगभर पसरले. ख्रिश्चनांसाठी या उठावाने जुडाइझमपासून अधिक स्पष्ट विभाजन घडवले आणि रोमन साम्राज्यात तसेच त्यापलीकडे विस्तारासाठी मार्ग मोकळा केला. म्हणूनच या घटनेचा दोन्ही धर्मांसाठी खोलवर आणि दीर्घकालीन परिणाम झाला. सिमोन बार कोचबा यांच्या नेतृत्वाखाली हा उठाव रोमन अत्याचारांपासून मुक्त होण्यासाठी यहूदी लोकांची शेवटची मोठी चाचणी होती. यानंतर झालेल्या निर्दयी दडपशाहीमुळे जुडाइझम आणि ख्रिश्चन धर्म यांच्यात महत्त्वपूर्ण बदल घडले. हा संघर्ष अनेक वर्षांच्या वाढत्या तणावांमधून उद्भवला, जो सम्राट हॅड्रियनच्या अत्याचारी धोरणांमुळे अधिक तीव्र झाला होता. बार कोचबाच्या सुरुवातीच्या यशाने बंडखोरांमध्ये मोठ्या आशा निर्माण केल्या, परंतु रोमन सैन्याने उठाव निर्दयतेने चिरडून टाकला. दडपशाही इतकी गंभीर होती की जुडियामधील यहूदी लोकसंख्या जवळजवळ नष्ट झाली आणि उर्वरित लोकांना हद्दपार करण्यात आले. हा उठाव जुडाइझम आणि ख्रिश्चन धर्म यांच्यातील संबंधांमध्ये एक वळणबिंदू देखील ठरला. जरी पहिले ख्रिश्चन जुडाइझममधून आले असले तरी वाढत्या धार्मिक मतभेदांमुळे त्यांनी या उठावाला पाठिंबा दिला नाही. ख्रिश्चनांनीही रोमन दडपशाहीचा त्रास सहन केला, परंतु त्यांची परिस्थिती वेगळी होती. यहूदी यरुशलेममधून हद्दपार झाले असताना ख्रिश्चनांनी जुडियाच्या सीमेपलीकडे पसरायला सुरुवात केली, ज्यामुळे त्यांच्या विश्वासाचा संपूर्ण साम्राज्यात विस्तार सुलभ झाला. या कालावधीतील घटना आणि त्यांचे परिणाम ख्रिश्चन धर्माच्या प्रसारासाठी कारणीभूत ठरले. जुडाइझमपासून विभक्त होऊन आणि पगन लोकांपर्यंत पोहोचून पहिल्या ख्रिश्चनांनी जुडियाबाहेर समुदाय तयार करण्यात यश मिळवले. पवित्र पॉलने या प्रक्रियेची आधीच सुरुवात केली होती, परंतु बार कोचबाच्या उठावाने याला गती दिली. रोमनांचे छुपे छळ ख्रिश्चन धर्मावरील विश्वास अधिक मजबूत करण्यास कारणीभूत ठरले आणि त्यांच्या निष्ठा व समर्पणामुळे प्रभावित होऊन नवीन अनुयायी आकर्षित झाले. इतिहासाच्या कमी ज्ञात पैलूंवर अधिक प्रकाश टाकण्यासाठी आमच्यासोबत राहा. लाईक द्यायला आणि कोणताही भाग चुकवू नये म्हणून सदस्यत्व घ्यायला विसरू नका.